आता आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भे चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट पडते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलनाचा समर्थन आहे पण भाजपची लोकं आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमानी गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतात ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जनांगी पाटीलजी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो शिकवण आहे की काय आव्हान असेल मराठा समाजाला या यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चालला आहे चरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गालबोट लावायचा बी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहे गावबंदी आहे त्याचा मी रिस्पेक्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलकांना समर्थन आहे पण भाजपची लोकं आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझं गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलनाचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतात याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जगांगी पाटीलजीनी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न ते खर तर शिवरायांची शिकवण आहे की महिलेनीच्या बाबतीतलं आपण कल्याण काय आव्हान असेल मराठा समाजाला यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललं आहे संघर्ष चालला आहे जो व्यवस्थित चालला आहे छडांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये